गजानन माऊलींच्या दर्शनाकरिता टाळ मृदुंगाच्या गजरात आज अमरावतीवरून निघाली पायदळवारी. श्री समर्थ गजानन महाराज संस्थानचे आयोजन. अमरावती येथील समर्थ कॉलनी स्थित श्री समर्थ गजानन महाराज संस्थानकडून यंदाही पायदळवारीचं आयोजन करण्यात आलं आहे. सलग तिसऱ्या वर्षी हे आयोजन करण्यात आलं आहे. एक डिसेंबर रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात ही पायदळवारी शेगावकडे रवाना झाली. श्री समर्थ गजानन महाराज संस्थानकडून दरवर्षी एक डिसेंबरला अमरावती ते शेगाव पायदळवारीचं आयोजन करण्यात येतं. गेल्या दोन वर्षापासून या वारीत दोनशे महिला व पुरुष भक्त सहभागी होतात. तसेच चिमुकल्यांसह ज्येष्ठही या वारीमध्ये सहभागी होतात. एक डिसेंबरला सकाळी सात वाजता समर्थ कॉलनी येथून समर्थ गजानन महाराज संस्थानातून वारीचं प्रस्थान झालं. राठीनगर येथे प्रशांत गहुकर यांच्या घरी पालखीचं पूजन आरती करण्यात आली. तसेच सिकची रिसॉर्ट वलगाव येथे पालखीचं पूजन आरती करण्यात आली. त्याचबरोबर दीपक गुडदे खारतळेगाव यांच्या शेतात गुडदे परिवाराच्या वतीनं स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आणि त्यांच्या शेतात अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. पारंपरिक वाद्य बैलबंडीसह सजावट करण्यात आली होती. टाळमृदुंगाच्या गजरात भक्तांनी ताल धरला होता. भावभक्तीने तिथून धामोरी या गावी निघाले. आजचा मुक्काम धामोरी या ठिकाणी असणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.